अंतरवालीमधून चोवीस तारखेला सकाळी साडेदहा वाजता राज्यभरात रास्ता रोको आंदोलन करण्यात येणार आहे. काही वेळापूर्वी जरांगेंनी पत्रकार परिषद घेतली होती. पत्रकारांशी बोलताना बोलल्यानंतर त्यांनी आता आंदोलनाचं आवाहन केलेलं आहे. चोवीस तारखेला सकाळी साडेदहा वाजता राज्यभरात मराठा समाजाकडून रास्ता रोको आंदोलन करण्याचं आवाहन जरांगेंकडून करण्यात आलेलं आहे.
हे यांनी आमच्या दारासमोरून यायचं नाही.
आज आंदोलनाची दिशा ठरवली जाईल असं त्यांनी सांगितलं होतं. त्यानुसार आता चोवीस तारखेला सकाळी राज्यभरात रास्ता रोकोचं आवाहन त्यांनी केलेलं आहे मराठा समाजाला.
त्याचं कारण तसं आहे, आपला एक बांधव आपला आमदार आहे म्हणून हक्कानं त्याच्या दारात बसायला गेला होता.
सकाळी साडेदहा वाजता रास्ता रोको करण्याचं आवाहन जरांगेंच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे.
ते सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी त्यांनी त्याला दारात बसून दिलेलं नाही, म्हणून भिकाऱ्यासारखं त्यांच्या दारात आपण जायचं नाही, त्याने आमच्या दारासमोरून यायचं नाही. दारासमोरची जागा आमची, दार बी आमचं. जर एखादा म्हणला आमच्या तिथं येणार आहे तो, तर तो या तिथं
अमृत नोनी आर्थो प्लस, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी ऑर्थो प्लस.
त्याला विरोध नाही. तू जर आम्ही म्हणतो म्हणून विरोध करायचा म्हणून तो दुकान उघडं ठेवणार असला, आमच्या दुकानासमोर आम्ही काही करू शकतो, तसं आमच्या घरासमोर आम्ही काही करू. माझ्या घरासमोर जर त्याची गाडी गेली तर मग तुला सांगतो म्हणायचं, कारण तू बी तसंच म्हणतोय आम्हाला, आम्ही तुम्हाला विरोध करतो म्हणतो ना. यांच्या दारात कोणीच जायचं नाही, यांना किंमत आपल्यामुळे, तुम्ही किंमत वाढवली यांची, तुम्ही यांना लाल दिवा दिला, तुम्ही यांना आमदारकी दिली, तुम्ही हे खादीचे कपडे तुमच्यामुळे घालायला लागले. आणि ते दादागिरी त्याला जर कोणी केली बाहेरच्या जिल्ह्यातल्यानी, त्याच्यापेक्षा वरचढ कुत्रा असतो ना, त्याला जर आयला मायला म्हणलं तर ढाल बनून तुम्ही जाता, तुम्ही येऊ नाही बंगल्यात बाहेर, तुमच्या जीवावर तो दादागिरी करतोय. आणि आता तूच आम्हाला दादागिरी करायला लागला, त्याच्या संग त्यांनी जर त्रास दिला तर त्याचा पुतण्या पोरग तेच हिंडलं पाहिजे, एक बी मराठा त्या संग हिंडला नाही पाहिजे. आपल्या शेताच्या समोरून इकडून आपलं शेती, इकडून आपलं शेती, मधून रस्ता गेला. विरोध केल्यावर म्हणतोय बरं का मी, नाही तुम्ही उद्यापासून जाऊ रस्ता मागे घ्यायचा. त्याने आमच्या वावरातून जे शे डांबरी गेली त्याच्यावर बी नाही जायचं, त्याच्यावर बी नाही जायचं. त्याने त्याच्या कार्यकर्त्याच्या कार्यकर्त्याच्या जिथून वावर तिथून ते तवर टपोर उचलून घे जायची आणि पुढे नेऊन ठेवून जायची. आमच्या याच्यातून चाक सुद्धा नाही गेलं पाहिजे तो.
गावबंदी आहे की नाही भाऊ, आपण नाही करीत भाऊ गावबंदी, फक्त आमच्या इथं दारात येऊ नको. त्याला आता काय समजा समज त्याला जर वाटतं गावबंदी तर गावबंदी, त्याला काय करावं आम्ही? पण आमच्या म्हणण्यानुसार आमच्या दारात येऊ नको, तो तुम्ही आम्हाला तुमच्या दारात नाही येऊ दिलं, तुम्ही आमची मागणी अधिवेशनात काल नाही मांडली, त्यामुळे तुमचा आमचा काय संबंध नाही. तुम्ही आम्हाला मराठ्याचे समजत नाहीत वाटतं बहुतेक, मग आम्ही तुम्ही मराठ्याचे आहेत म्हणून तुम्हाला समजत नाही, हिसाब बराबर. तू आम्हाला तुपल्या दारात येऊन द्या, तू आमच्या दारात येऊ नको, काय वाईट आहे याच्यात, काय कायदा मोडीला? तो आम्हाला हा हा हाणून लावतो बाहेर दाराचा, आणि आमच्या दारात आल्यावर काय फुलं घेऊन उभं राहतो पुढं. नेमकी काय इच्छा आहे कायद्याची, कायद्याची नेमकी काय इच्छा आहे? तुम्ही यायचं नाही त्याचा अर्थ काय होतो तुमचा तुम्हाला माहिती आहे. तो आमच्या दारातून यायचं नाही आणि आमचं दार आणि रान लांब आहे, रानातून येणार रस्त्याने घेऊ नको, त्यांना विलाज नाही, लांबर पाहिजे माहिती. आपल्या गावात आपल्या दारात कुणी यायचं नाही, राजकीय आमदारांना आपल्या दारात यायचं मंजूर आहे का मागं घ्यायचं, आपल्या दारात यायचं. मग त्याचा अर्थ त्यांनी गावबंदी धरायचा, काय धरायचं त्यांनी त्यांचं धरायचं. आप अं? आणि त्याचा अर्थ काय होतो ज्यांनी त्यांनी लावायचा, कारण आपल्या दारात फक्त त्यांनी यायचं नाही, त्याचा अर्थ त्यांनी ठरवायचा. दोन मुद्दे क्लिअर झाले आंदोलनाचे. अं? हे चोवीस पासून सुरू नाही तर मग त्याच्यात अंमलबजावणी करायची. आपण तिसरा मुद्दा, लोकशाहीचं, कायद्याचं आणि आचारसंहितेचं आपण आदर करणारे मराठी, आचारसंहितेचा आपण आदर करतो, आपण आचारसंहिता मोडत नाही, निवडणुकीची आचारसंहिता आपण मोडत नाही, आचारसंहितेचा कायद्याचा भंग करणारे लोक आपण नाही, आदर्श आचारसंहितेचं पालन करणारी जात मराठीची. त्या आदर्श आचारसंहिता निवडणूक आयोगाला आणि राज्य सरकारला जनतेची विनंती, निवडणूक मराठा आरक्षण मिळेपर्यंत घेऊ नये. आम्हाला आचार आदर्श आचारसंहितेचं पालन करायचं, आदर करायचा, म्हणून आम्ही आधी तुम्हाला हात जोडून विनंती करून सांगितलं की आम्ही आदर्श कायद्याचा आणि आचारसंहितेचं आदर करणारे लोक आहेत, तिचा अनादर आमच्याकडून होऊ नये म्हणून मराठा आरक्षणाची अंमलबजावणी सगळ्या सोयऱ्यांची होस्तर निवडणूक घेऊ नये, म्हणजे आम्हाला आचारसंहितेचा आदर आणि मान सन्मान राखता येईल म्हणून आधीच सांगितलं. त्याच्यावर तुम्ही घेतली तर मग नाही इलाज, तुम्हाला तर आदर राखून घ्यायचा नाही वाटतो.
आता जर निवडणूक घेतली जर तरी पण तर गाड्या ह्या आपल्या गावात येणार, आपल्या दारात, वापस नाही, वापस नाही. आल्या आल्या गाड्या त्याच्या जाग्यावर उभा करायच्या आणि आपल्या कोठ्यात नेऊन लावायच्या. निवडणूक झाल्यावर त्याला नेऊन द्यायची. गाडी फोडायची नाही, पेटवायची नाही. आपल्या दार मतदान कसं होईल रे, दमा निघत नाही तुम्हाला. गाडी आपल्या दारातून त्याच्या कार्यक्रमाच्या ठिकाणी जाणार आहे. मंदिर कुठं असेल ते हिशोब हिशोब ठेवले त्याचे. गाडी आपल्या गावात आली, उभा करायचे आणि त्या गाड्याच्या माणसं बाजूला काढायचे. गाडी आपण स्वतः सुरू करायची आणि आपल्या कोठ्यात नेऊन लावायची, म्हणजे चोरी बी होत नाही ती. आणि निवडणूक झाल्यावर त्याला नेऊन द्यायचे, तवर त्यांनी पै पै एसटीने जायचं नाही, जसं जायचं तसं जायचं झालं. आणि ही हरभर त्याला करून घ्यायची नसली तर सगळ्यांनी त्याला फोन करून सांगा प्रेमानं, दादा आमच्या गावात येऊ नका, आम्हाला तुमचा अपमान करायचा नाही. म्हणजे प्रचाराच्या गाड्या म्हणतो आम्ही, नसता परत तुम्हाला गाड्या इथं पोरांनी जर लावून ठेवल्या तुम्हाला जायला हरभर येईल तर आम्हालाच वाईट वाटत, त्यापेक्षा तू येऊ नको, प्रचाराला म्हणतो. कारण रस्ते सुद्धा आपल्या शेताकडून जाते, ते ते दुसरीकडून जात नाही. आता नाविलाज आहे, त्याला एकदा येऊ नका म्हणून सांगणं आपलं कर्तव्य आहे, कारण आपण आदर करतो. आणखी नवी निवडणूक नाही घेऊ शकत याचे अनेक उदाहरण आहेत. जवळपास आठ महिने झाले पंचायत समित्या, जिल्हा परिषद आणि नगर परिषदेच्या निवडणुका ते घेत नाहीत. चार दोन वर्ष हे मी कच्चा आहे बघा निवडणुकीत, त्याच्यामुळे मी गोधडीत झोपतोय, त्याला कळानाच, मला ज्ञान नाही तो आहे म्हणे इतकं. मला सांगा, जर हे प्रशासन बसवलं, त्याच्यावर प्रशासक बसवलाय, ते जमतं तुम्हाला? म्हणजे तुम्ही अंदाजा बघून येत्यान का नाही, येत्यान का नाही ह्या हिशोबाने पुढं लांबले. मग इथं मराठ्याचं आरक्षण मिळूस का रोग आला का तुम्हाला पुढं ढकलायला दोन तीन काय आमचं एकदा आरक्षण मिळूस तर? म्हणजे तुम्ही म्हणता तेच खरं, जनता म्हणते ती खरं नाही. हा, तुम्हाला जनतेला आजमावायचे, तुम्हाला मराठ्यांची शक्ती बघायची, मराठ्यात किती दम आहे बघायचा, बघा. त्या ढकललेल्या ह्या ढकलाला हरकत नाही.
ही केंद्रापासून राज्यापर्यंत विनंती. आणि मोदी साहेबांनी त्यांना समजून सांगावं, राज्यातले थोडे करायचं करायचं म्हणते समजून सांगा, तुमचं ऐकते ते. मागे एकदा सांगितलं होतं शिर्डीला आलते तेव्हा आम्ही मोदी साहेबाला की त्यांना सांगा तेवढं आरक्षण द्यायचं, त्यांनी सांगितलं होतं. आणखीन एकदा निवडणुकीचं सांगू त्यांना, मोदी साहेब यांना समजून सांगा पुढं टाकला म्हणून, आम्हाला माहित तुम्ही सांगणार नाही पण तरी बी सांगा, नसता आमचे मराठे सांगतील, आणि नुसते आमच्या मागं मराठेच नाहीत, सगळ्या जाती धर्माचे बेपट्टे आहेत. गोदाडेवाल्याला सांगा जरा, सगळेच आहेत, कारण त्यांचं बी आरक्षण मागणार आहेत आम्ही. मुस्लिमाच्या आरक्षणात सुट्टी नाही, धनगर बांधवाच्या नाही, कसे देत नाहीत बघतो एकदा मराठा आरक्षणाचे मिळून द्या, सगळ्यांचं सुरू होणार आहे डंका आता आहे. निवडणूक घेऊ नये विनंती, घेतली तर पुढची प्रक्रिया आम्हाला करावी लागणार. चौथा आंदोलनाचा मुद्दा चोवीस तारखेपासूनचाच लगातारसाठी, पण जरा चौथा मुद्दा थोडा वेगळा आहे, तो तुम्हाला विचारून मला घ्यायचा. आपल्या राज्यात किमान माझ्या अंदाजानं जास्त असतील पण एक अंदाजा धरू आपण पंचवीस तीस लाख तरी म्हातारे माणसं असतील मराठीचे, पंचवीस तीस लाख तरी एक अंदाजा जास्त असते, पण धरून चला पाच कोटी म्हणल्यावर पंचवीस तीस लाखापेक्षा जास्त असते, पण दहा लाख धरा. मला असं वाटतं यांनी जर ह्या चोवीस ते एकोणतीस पर्यंत जर नाही अंमलबजावणी केली तर मायासह सगळ्या वृद्ध महिलांनी म्हाताऱ्या माणसांनी सगळ्या आमरण उपोषणाला बसायचं. पुरेचे पुरे लांबलचक बाजा टाकत ह्याकडे त्याकडे लांब, त्याच्यातल्या बीपी असणाऱ्या म्हातारे माणसं, खोकणारे, जागेवर संडास करणारे, ही सरकारची जबाबदारी, डॉक्टरची जबाबदारी. त्यातलं एक जर मेलं, एक जर मेलं तर देवेंद्र फडणवीस साहेबाची आणि शिंदे साहेबाची जबाबदारी. उपोषण करताना जर एक बी मेलं त्यांना रोज हगाला न्यायची जबाबदारी सुद्धा पोलिसांची, डॉक्टरांचीच, सरकारचीच. ते उपोषणाला बसल्यावर जाणार कुठं? नाही तर मग सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी करा. एक मार्चला मला वाटतं महाराष्ट्रातले आपले शक्य असणारे तिथं जरी त्यांचं घरी दुखत असलं तरी इथं माझ्याजवळ आणून टाका त्यांना, म्हाताऱ्या माणसाला वाहून द्या आपल्या नातवाचं लेकराचं कल्याण.